गाडी बघा बाहेर गेले, कृपया लक्ष द्या. गाडी एक गाडी बाहेर ना आले, उजव्या रस्त्यातून लक्ष द्या. उजव्या रस्त्यातून गाडी बाहेर आले बघा. इकडे सर घरचा साज पळतोय वादळ आणि रामाशेठ बारख्या ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. आणि गाडी एक बाहेर ना आले, लक्ष द्या. गाडी आवर
शर्यतीमध्ये डावी साईडचा धन्यवाद.
थांबली गाडी, पकडा, थांबली, पकडा. अभिनंदन एकूराय प्रसन्न भगवान शेठ चंचे नेरळपाडाकरांचा घरचा साज पाहिला. वादळ सोबत रामा शेठ पाहिला. सुंदर गाडी पावली बारखेड्यावर कोलिवडीकरांनी बिंजोरचे गोळाचे मानकरी.
गाडी आली पाहिजे.